कन्नड तालुक्यात मोठी घडामोड. कन्नड तालुक्यातील दिगर येथील अंजना पळशी नदीवरील अपुऱ्या बांधकाम झालेल्या पुलाजवळ आज माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी तीव्र आंदोलन सुरू केलं आहे. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. तहसीलदार तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्याला पत्र देऊन तात्काळ आंदोलनस्थळी उपस्थित राहून उत्तर द्यावं व आंदोलनकर्त्यांना परावृत्त करावं असा आदेश दिले आहेत. सध्या तालुक्यात जोरदार परतीचा पाऊस सुरू असून अपुऱ्या बांधकामामुळे पूल परिसर धोकादायक असल्यानं कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता प्रशासनानं व्यक्त केली आहे. आदेशानुसार जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, पोलीस व आरोग्य विभागालाही याबाबत सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या.
हे आहे टांडा भारंबा उळंबीवरील वादग्रस्त पूल.
कन्नड तालुक्यातील दिगर गावाजवळील अपुऱ्या पुलावर आज माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांचं आंदोलन, प्रशासनाला तात्काळ कार्यवाहीचे आदेश.
साडेतीन चार वर्षापूर्वी हा पुलाचं काम चालू झालेला होता, तरीही आजपर्यंत हे पुलाचं काम झालेलं नाही. किशोर परिसरातील.
जय श्रीराम. आज दिवसभर नदीपात्रात बसून देखील पुलाचं काम सुरू होण्याच्या संदर्भात जी कारवाई अपेक्षित होती ती पिशोर भारंबा तांडा रोडवरती झाली नाही. कंत्राटदार पळून गेले, इंजिनियर पळून गेले, सगळेच पळून गेले. आले ते ते महसूलचे अधिकारी जे काही उपयोगाचेच नाहीये. भूमी अभिलेखचे अधिकारी आले नाहीत. म्हणजे थोडक्यात प्रशासन पळून गेलं. ज्या देशाचं प्रशासनच पळून जातं त्या देशाच्या नागरिकांनी करायचं तर काय करायचं? सामनाच करत नाहीत. तिजोरीत पैसे नाहीत म्हणतात. कॉन्ट्रॅक्टरला वाटतं की मी आमदाराला देऊ का खासदाराला देऊ का काम करू, बिल पण निघत नाही, कशाला करू. कंत्राटदार इंजिनियरला वाटतं काय सामना करायचा. पण हे सगळं असं जर चालत राहिलं आणि हे पुलाचं पाणी वाहत राहिलं तर मग लोकांच्या संपर्काचं काय करायचं? आणि असं प्रत्येक गावात आहे मतदारसंघात, प्रत्येक गावात हीच बोंब आहे. आणि काय तर आमदार म्हणतायत की आम्ही ह्याला भेटलो त्याला भेटलो आणि आता आम्हाला भरपूर पैसे मिळणार आहेत. कधी मिळणार आहेत? कधी कामं होणार आहेत? जी आता सध्या पेंडिंग कामं आहेत ती देखील करण्यासाठी पैसे तुमच्याकडे नाहीये तर नवीन कामं कधी देणार तुम्ही? आणि म्हणून याच्यावर तोडगा काढायला हवा. म्हणून आत्ताच्या पिशोरच्या संध्याकाळी मी साडेसात वाजता एक सभा आयोजित केली आहे. पिशोरच्या सगळ्या लोकांना मी सांगतो त्या सभेला या. आणि.